सोलापूर शहरातील अंगणवाडी सेविकांचा सन्मान करण्यात आला.
सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत पोषण ट्रॅकरमध्ये फेस रिकग्निशन सिस्टीमद्वारे 100% कामकाज पूर्ण केलेल्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मुख्य सेविका यांचा सन्मान पुणे विभागीय उपायुक्त संजय माने यांच्या हस्ते उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अंगणवाडी सेविकांना सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. नेहरूनगर इथल्या मागास समाज सेवा मंडळाच्या D.Ed college सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून सोलापूर नागरी विभागातील बालविकास प्रकल्प अधिकारी सोलापूर जिल्हा अपूर्व अमृत सरडे, विशाल भोसले, राजन वाघमारे, अनिल कारंडे, विवेक चव्हाण, रोहिणी निर्मळे, रोहिणी कुलकर्णी, शीतल ढेपे, सविता जगताप, वंदना कुलकर्णी, शैला धुमाळ, सुलन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पूर्व डॉक्टर विजय खोमणे व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पश्चिम दीपक ढेपे यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. दरम्यान बालकांचं आरोग्य आणि पोषण यावर वेळीच लक्ष देऊन त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी मोठी मदत यामुळे झाली आहे. अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी दाखवलेली निष्ठा आणि मेहनत प्रशंसनीय आहे. अशा प्रकारचे उपक्रम इतर प्रकल्पांकरता देखील प्रेरणादायी ठरतील असं विभागीय उपायुक्त संजय माने यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान कुपोषणाचं दुष्टचक्र भेदण्याकरता किशोरवयीन मुलींवर लक्ष केंद्रित करावं, बालविवाह सातत्यानं रोखण्याचे प्रयत्न करावेत असं आवाहन दीपक ढेपे यांनी केलं. सूत्रसंचालन सुनीता बनसोडे यांनी केलं तर आभार प्रदर्शन रोहिणी निर्मळे यांनी केलं. या कार्यक्रमास शहर विभागातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.